Welcome to Ujjwala's Kitchen. नमस्कार. आज आपण बनवणार आहे हिरव्या वाटाण्याची ओल्या वाटाण्याची चटणी. त्यासाठी लागणारं साहित्य, एक मोठा कटोरा हिरवे वाटाणे घेतलेले आहे, त्यानंतर तीन ते चार हिरव्या मिरच्या, त्यात मिक्स मिरची घेतलेली आहे, तिखट आणि फिकी जाड मिरची घेतलेली आहे, एक मोठा कांदा बारीक कापून घेतलेला, चार पाच लसूणच्या पाकळ्या, थोडंसं आलं, कोथिंबीर, आठ ते दहा कढीपत्त्याची पाने, चिमूटभर गरम मसाला, थोडी हळद, जिरं, मोहरी, मीठ चवीनुसार, तेल आवश्यकतेनुसार. आता आपण हा जो हिरवा वाटाणा घेतलेला होता, ओला वाटाणा, तो आपण तव्यावर भाजून घ्यायचा आहे आपल्याला चटणीसाठी. तवा ठेवायचा आणि हा वाटाणा भाजायचा आहे. वाटाणा भाजताना त्यामध्ये हिरवी मिरची ही थोडीशी भाजून घ्यायची आहे आपल्याला. मिरचीचे तुकडे करून घ्यायचे आणि तेही या वाटाण्यामध्ये भाजून घ्यायचे आहे. यातली मिरची जरा आता भाजून झालेली आहे. फक्त मिरची यातली काढून घ्यायची आहे, कारण आपण ही मिरची थोडीशी जाडसर अशी वाटून घेणार आहे. फक्त मिरची काढायची, खूप असेही हे वाटाणे भाजायचे नाहीये, नाहीतर मग त्याचं ओलसरपणा निघून जातो. वाटाणेही भाजून झालेले आहे. गॅस बंद करायचा. हिरवी मिरची घातलेली आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये, लसूण घालायचा, आलं घालायचं आहे थोडंसं, हळद आणि थोडासा गरम मसाला, थोडी कोथिंबीर, सर्व कोथिंबीर घातलेली नाही यातली, थोडी कोथिंबीर घातलेली आहे. त्यानंतर थोडंसं मीठ आणि आपण आता हे ग्राइंड करून घेऊया मिक्सरच्या भांड्यामध्ये. याप्रमाणे मिरची, लसूण, आलं, गरम मसाला, हळद आपण यामध्ये जाडसर असं ग्राइंड करून घेतलेलं मिक्सरमध्ये घालून हे सर्व साहित्य. जो हिरवा वाटाणा भाजून घेतला होता तोही या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालायचा आहे. थोडासा गार होऊ द्यायचा आणि हाही जाडसर असा ग्राइंड करायचा आहे, खूप बारीक वाटायचा नाही. याप्रमाणे हा वाटाणा जाडसर असा मिक्सरमध्ये आपण ग्राइंड करून घेतलेला आहे. खूप बारीक वाटायचा नाही, जरा जाडसरच ठेवायचा. आता आपण या चटणीला फोडणी करायची आहे. दोन चमचे तेल घालायचं तापायला. तेल जरा चांगलं तापू द्यायचं आहे. तेल तापल्यावर त्यात जिरं आणि मोहरी घालायची. जिरं आणि मोहरी घातल्यावर कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता चांगला जरा कुरकुरीत झाला पाहिजे. त्यानंतर कांदा घालायचा.
कांदा चांगला तेलावर परतवून घ्यायचा आहे आपल्याला. परतवताना यामध्ये अगदी थोडंसं मीठ घालायचं, त्यामुळे तो पटकन परतवून होईल. मिरची आणि हे जे साहित्य वाटून घेतलेलं होतं तेही आता यात घालायचं आहे. चांगलं एक मिनिटासाठी हे सर्व साहित्य तेलावर परतवून घ्यायचं. हे सर्व साहित्य छान असं परतवून झालेलं आहे. ग्राइंड करून घेतलेले जाडसर असे वाटून घेतलेले वाटाणे घालायचे आहे. चांगलं परतवून घ्यायचं. आपण थोडंसं मीठ मिरची ग्राइंड करताना घातलं होतं आणि कांदा परतवतानाही अगदी थोडंसं मीठ घातलं होतं, त्यामुळे आता मीठ चवीनुसार घालायचं आणि एका मिनिटासाठी आता ही चटणी आपल्याला चांगली परतवून घ्यायची आहे. थोडंसं झाकण ठेवायचं यावर. आता दोन ते तीन सेकंदांसाठी आपण यावर झाकण ठेवून एक वाफ काढून घेतलेली आहे. छान अशी ही चटणी तयार झाली आहे. यात मिरची जरा जास्त घालायची, कारण वाटाण्यांना गोडपणा असतो. मिरची जास्त घातल्याने छान अशी झणझणीत व चटकदार अशी ही वाटाण्याची चटणी तयार होते. कोथिंबीर घालायची.